लातूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठे बदल होताना दिसत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून लातूर काँग्रेसला घर घर लागली आहे. लातूर शहराचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केला असताना आता लातूर ग्रामीणचे माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे आणि लातूर हे माजी नगराध्यक्ष Laxman kamble यांनी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील काँग्रेसला खिंडार पडली आहे. उदगीर येथे नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भव्य प्रचार सभा आयोजित करण्यात आली आहे. त्या कार्यक्रमात हा पक्ष प्रवेश करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसापासून माजी आमदार त्र्यंबक नाना भिसे आणि माजी नगराध्यक्ष भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा होती, त्यावर आज शिक्कामोर्तब झालंय.
गजरात त्र्यंबक नाना भिसेचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये करावा. बोलो भारत माता की, जोरदार घोषणा द्या. बोलो भारत माता की. आणखीन एक प्रवेश, आणखीन एक प्रवेश की लातूरचे महापौर राहिलेले, लातूरचे महापौर राहिले लक्ष्मणरावजी कांबळे हे आज भारतीय जनता पक्षात येत आहेत. मी पुन्हा संभाजी भैयांना, रमेश अप्पांना, अभिमन्यूला, भगवंतबा खुबांना, राजेश्वर न्यूट्रे सावकार या सर्वांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करून घ्यावा आपण. लक्ष्मणरावजी कांबळे माजी महापौर लातूरचे, त्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षात होत आहे. त्यांचं आयुष्य सगळं बाबासाहेबांच्या चळवळीत गेलं, बाबासाहेबांच्या नावासाठी गेलं. असे लक्ष्मणराव कांबळे आज आमच्या भारतीय जनता पक्षात येत आहेत. सगळ्यापेक्षा मला आनंद होत आहे. आज दलित चळवळीला वाहून घेणारा कार्यकर्ता भाजपमध्ये सक्रिय सहभागी होत आहेत. आणि म्हणून ज्या काळात मुस्लिम आणि दलित हे आमच्यापासून कोस कोस दूर होते.